प्रसिद्ध अभिनेता गोविंदा एका फायरिंग घटनेत जखमी झाल्याची बातमी समोर आली आहे. रिव्हॉल्व्हरवरून अपघाताने सुटलेल्या गोळीमुळे गोविंदाला दुखापत झाली. या घटनेनंतर चाहत्यांमध्ये चिंता पसरली आहे. गोविंदाने स्वतः आपल्या प्रकृतीबद्दल प्रतिक्रिया दिली असून तो सध्या सुरक्षित असल्याचे सांगितले आहे. त्याने चाहत्यांचे प्रेम आणि काळजीबद्दल आभार मानले आहेत. सध्या गोविंदाची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळाली. अपघाताच्या तपासाची कार्यवाही सुरू आहे. त्याच्या चाहत्यांसाठी ही बातमी धक्कादायक असली तरी गोविंदा लवकरच बरा होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
नमस्कार, प्रणाम. मैं हूं गोविंदा. आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से वो गोली लगी थी, पर वो निकाल दी गई है. मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थनाएं जो है.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.